तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळले असाल आणि हेल्दी असा नाश्ता बनवायचा तर काय करायचं, आठ तासासाठी मटकी भिजवत ठेवायची, त्यानंतर आठ तासासाठी मोड येण्यासाठी ठेवायची. त्यानंतर मटकीला अशा प्रकारे मोड येऊन तयार होती. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं. तेल घातल्यानंतर थोडीशी मोहरी आणि जिरे घालायचे. मोहरी नाही घातली तरी पण चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घालायचा. त्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. कांदा छान परतला की त्याच्यामध्ये लगेच आपण जी मोड आलेली मटकी जी आहे तर ती स्वच्छ धुवायची आणि ती त्याच्यामध्ये टाकायची आणि मस्त तेलामध्ये आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. जर आलटीपलटी नाही केलं ना तर ती बाहेर आपल्या ताटाखाली गेल्यानंतर, तोंडात गेल्यानंतर करकरीत लागते. त्याच्यामुळं सतत त्याला आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं आणि मस्त तेलामध्ये वाफवून घ्यायची ही मटकी पूर्णपणे. तेलामध्ये छान अशी वाफवली की त्याच्यामध्ये काय करायचं ना, आपण हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. इथं मी व्हाईट मीठ टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मग पुन्हा आलटीपलटी आलटीपलटी करायचं. हे सर्व मिश्रण मिक्स करायचं, म्हणजे मीठ आणि हळद जे टाकलं आहे मटकीमध्ये तर ते छान असं मिक्स करायचं आणि मटकीला जोपर्यंत आपलं मिठाचं पाणी सुटत नाही ना तोपर्यंत आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. तर ह्या मिठाच्या पाण्यामध्येच आपले हे जे नाश्ता आहे ना तो बनून तयार होतो. तर आपण मस्त तेलामध्ये आलटीपलटी आलटीपलटी करत आहे. तर बघू शकता आता मिठाचं पण पाणी सुटलेलं आहे मटकीला. वाफेवर जेव्हा आपण ही मटकी बनवतो ना ती खूप हेल्दी आणि खूप टेस्टी असा नाश्ता आहे. सगळ्यांच्या घरी लहान मुलं असतील किंवा मोठाले म्हातारे माणसं असतील तर त्यांच्यासाठी पण हा स्प्राऊट नाश्ता जो आहे ना तो खूप इम्पॉर्टंट असतो. सकाळच्या जेवणामध्ये पोहे, उपमा, उपीट, चहा, बिस्किट, खारी हे खाण्यापेक्षा हे नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. हा जो नाश्ता आहे तर तो सर्वांसाठी खूप हेल्दी आणि टेस्टी आहे. तर एकदा नक्की बनवून पहा. आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका.